त्या अनुषंगाने खासगी रुग्णालयांमध्ये येणारा खर्च असेल उपचारांचा, या संदर्भात काही भूमिका तुम्ही धोरण जाहीर करणार आहात का?
दोन विषय आपण सगळ्यांनी विशिष्ट निधी देण्याबद्दलची तरतूद आपण केलेली आहे. आज सुद्धा या उरलेल्या खर्चाबद्दल सुद्धा किंवा योग्य उपाययोजनाबद्दलची योग्य अशा पद्धतीची SOP आपण करणार आहोत.
पुणे पिंपरी चिंचवड नाही, राज्य पातळीमध्ये म्हणजे राज्यभर अनेक ठिकाणी मुंबईत सुद्धा हे रुग्ण आढळून येतात. तर पुणे महापालिका खर्च करेल किंवा काल अजितदादा जे म्हटले पुण्यामध्ये, त्याऐवजी राज्याचं असं काही धोरण तुम्ही जीबीएसच्या संदर्भामध्ये करणार आहात का, ज्यांना रुग्णांना मदत होईल? 2 लाखाचा खर्च हा कॅप ही अत्यंत कमी असं अनेक जणांचं म्हणणं आहे, कारण हा खर्च 9-10 लाखांपर्यंत काही रुग्णांचा गेलाय. 15 ते 20 रुग्ण असे पुण्यातले ज्यांचा खर्च 8.5 ते 10 लाख रुपयापर्यंत गेला. तर ही कॅप अडचणीची ठरते. तर धोरण म्हणून तुम्ही राज्य पातळीवर काही जाहीर कराल का या संदर्भात?
जीबीएस सिंड्रोम या आजाराबद्दलची आताची आपण वस्तुस्थिती बघतोय आणि त्याच्याबद्दल सुद्धा योग्य त्या पद्धतीनं दर नियंत्रणाबद्दल योग्य ती काळजी आपण घेऊ. विशेषतः आपण जी काय पॅनलाइज केलेले हॉस्पिटल्स आहेत तिथं हा दर नियंत्रित राहतो, परंतु खाजगी ठिकाणी मात्र या दराला नेहमीप्रमाणे आणखी दर वाढला जातो. परंतु त्याच्याबद्दलचा योग्य पद्धतीनं त्याला आवश्यक असणारा त्या हॉस्पिटल्सना आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून सूचना देऊ आणि पुढे जाऊ.
तर महापालिकेत जेव्हा हे सगळे गावं समाविष्ट करण्यात आली होती तेव्हाच ही सगळी कामं होणं अपेक्षित होतं. विहिरींच्या असू किंवा दूषित पाणी न देण्याचं महापालिकेने हे कुठे केलं दिसत नाहीये आणि त्याचमुळे आज शेकडो रुग्ण दिसत आहेत आपल्याला. हे आधी करणं अपेक्षित होतं जे आता पाहणी करताय किंवा उपाययोजना केली जात आहे.
म्हणजे उशिरा पालिकेने उपाययोजना केला असं.
स्थानिक ग्रामस्थ सुद्धा आरोप करतात की महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष करते ना. 15-20 दिवस झालं पण आरोग्य अधिकारी जे आहेत, म्हणजे आरोग्य विभागाचे सगळेच अधिकारी, राज्यस्तर महापालिका स्तर, ते काही प्रतिसाद देत नाहीत, लोकांचे फोन उचलत नाहीत. काय होतंय म्हणजे लोकांमधली भीती दूर करायला आरोग्य विभागाने ते सांगणं गरजेचं आहे.
त्यामध्ये महापालिका आयुक्त स्वतः या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्या सगळ्या भागाचा दौरा केलेला आहे आणि याच्यामध्ये जे आहे की ह्या विहिरीच्या याच्यामुळे जे आहे की कसलंही कंटॅमिनेशन नाही. त्याच्याकरता ज्या काही ड्रेनेजच्या पाईपलाईन्स आणि पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्याचं काम चालू आहे. हा जो आजार जो आहे त्या ठिकाणी आपण सांगितलं की महापालिकाने काय धोरण केलेलं आहे, तर शहरी गरीब योजनेमध्ये 1 लाखाची मदत वाढ करून तिथं 2 लाखाचं केलेलं आहे. महापालिकेच्या रुग्णालयाचं कमला नेहरू रुग्णालय आहे की त्याच्यामध्ये ICUचे युनिट आहे, त्या ठिकाणी एक्सपर्ट डॉक्टर आणि न्यूरोसर्जन देखील त्या ठिकाणी आहेत.
नाही सर,
सर, यासाठी दुर्लक्ष केलं.
तर काही इंजेक्शन आहेत, ते काही इंजेक्शन आहे या संदर्भातली, ते ब्लॅक पद्धतीने विकली जात आहेत खाजगी रुग्णालयामध्ये. तुम्ही काही याच्याबद्दल सूचना द्याल?
रेमडेसिवीरचं ब्लॅक मार्केटिंग झालं होतं, तसंच पुन्हा आता यांच्या व्हायल्सचंही दर जे आहेत ते वाढून गेले इंजेक्शन.
एक इंजेक्शन सर 16,000चं आहे, पण ते जास्त किमतीने विकलं जातं.
एका बाजूला या आजाराबद्दल योग्य उपाययोजना करण्याबद्दल आम्ही कारवाई करू, परंतु अशा पद्धतीनं जर का या आजाराचा गैरफायदा घेण्याचा जर का कोण प्रयत्न करत असेल तर त्यांच्याबद्दल सुद्धा अत्यंत कठोर कारवाई आपण करू.
सगळ्यात महत्त्वाचं
विशेषतः
सगळ्यात महत्वाचं, आरोग्य अधिकाऱ्यांना बोलतोय, माहिती मागतोय, कोणी माहिती देत नाही. किती आकडा आहे आम्हाला कुठून तरी राज्यस्तरावरून कळतं. जे स्थानिक आहे, म्हणजे अधिकाऱ्यांना तुम्ही सूचना द्या की बाबा हे रोजचं अपडेटेशन दिलं पाहिजे ना.
आजच्या बैठकीमध्ये याच्याबद्दलची अधिक स्पष्टता येईल. बऱ्याच वेळेला असं होतं की जीबीएस सिंड्रोम हा आजार सुद्धा तसा आपल्या सगळ्या लोकांना नवीन होता, त्यामुळे अनेक लोकांच्या त्याच्याबद्दलच्या कल्पना अशा होत्या की हा संसर्गजन्य आजार आहे, कोरोनासारखीच परिस्थिती उद्भवेल, आणखीन कशा पद्धतीने जावं लागेल. पण हा यापूर्वी सुद्धा आपल्या प्रभागामध्ये, आपल्या राज्यात किंवा देशामध्ये याच्यापूर्वी सुद्धा या आजाराची लागण झालेले अनेक पेशंट्स आहेत. फक्त प्रश्न असा आहे की या पेशंटची संख्या इथं वाढली, हा थोडा काळजीचा विषय आहे. साहजिकच तो वाढली असेल तर पहिल्यांदा ती थांबवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करणं आणि त्याचबरोबर तो वाढू नये आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीची एक SOP राज्यभरासाठी सुद्धा आम्हाला करावी लागेल की ज्याच्या माध्यमातून असे अनेक संसर्गजन्य आजार जे असतील त्या आजारांना सुद्धा आपल्याला थांबवावं लागेल.
हा सगळ्यांना दाखवण्यासाठीच आम्ही महापालिकेच्या
पुण्यात का वाढले ते सांगते. हे म्हणाले कंटॅमिनेशन नाहीये. जर विहीर कंटॅमिनेटेड नाहीये तर ह्या व्हिजिटला काही अर्थ नाहीये. जर कंटॅमिनेटेड नाही तर आजार का वाढलाय पुण्यात?
संख्या का वाढली?
आणि याच परिसरात का वाढलाय?
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा VV Karandikar, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.